अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगेल की आता याच्या बाबतीत सुद्धा जर पाहिलं तर नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी पर्यंत अतिवृष्टी झाली, काही ठिकाणी गारपीट झाली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस मी सहज नाशिकच्या जे द्राक्षचे शेतकरी आहेत, द्राक्ष उत्पादक शेतकरी, इतक्या कठीण परिस्थितीतून द्राक्षाचं पीक आणणं वर्षभरामध्ये किती काळजीचं असतं, मुलापेक्षा जास्त काळजी त्या द्राक्षाच्या शेताची घ्यावी लागत असते. त्याचं अक्षरशः त्या गारपिटीनं त्या द्राक्षाचा सडा झाला, काही काही शिल्लक राहिलं नाही, राहिला तो फक्त कर्जाचा डोंगर शिल्लक राहिला. आज एक जुलै पर्यंत म्हणजे सहा महिने गेल्यानंतर सुद्धा त्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला, जो छोटा छोटा शेतकरी, अडचणीतला शेतकरी, त्याला अजून सुद्धा एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली नाही. इतर शेतकऱ्यांना सुद्धा एक रुपयाची मदत मिळाली नाही. ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही सुद्धा सरकारमध्ये राहिलेलो आहे, आम्ही मंत्री राहिलेले, हे विभाग आम्ही सांभाळलेले, पण असं कधी पाहिलं नाही की सहा सहा महिने त्याच्यावर निर्णय नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ शेतकऱ्याकडे तुमची पाहण्याची दृष्टी योग्य नाही, अशा प्रकारचं सुद्धा मी मत मांडलं तर ते वावगं नाही असं मला, मला या निमित्तानं वाटतं.